हे बघितलं, इथे बसलाय वरती येऊन, खालून बघितलंय की बरोबर वरती चढला नाही, इथे बसलाय एकदम सेफ ठिकाणी. हे बघितलं मित्रांनो, धामण साप किती पण वरती चढू शकतो. झाड असू द्यात. आता हे किचन आहे छोटस. शोधतोय शोधतोय.
तिथून गेला तुम्हाला?
हा, असाच चढला इकडून.
म्हणजे असं खालून चढत आला काय पायऱ्यांवरून गेला?
असाच आला असेल ना तो पायऱ्यांवरून. इथं दिसला होता चढताना.
नेमकं ऑफिसच्या बाजूच्याच रूम
फक्त लॉक काढायचं काम आहे.
ह्याच्यात घुसला का? आत लाईट वगैरे नाही ना?
लाईट आहे ना.
आहे ना?
चला, लाईट पण चालू झाली.
अच्छा, ह्या पट्टीत
थोडं तिकडे जागा मोकळी ठेवा. पळायला बिळायला तर त्याला पळायला बाहेर जागा सोडा. इथं गर्दी करू नका. तुम्हाला दाखवलं मी.
शोधावं लागेल त्याला. जागा आहे बरं का त्याला बाहेर जायला, पण बघू आता इथं आता असेल तर असेल. हे आपल्या किचन आहे वाटतं कंपनीचं आहे.
कवड पण उघडत नाही ते. कवड उघडा.
टॉर्च लागेल.
कुठं टॉयलेट तिकडं नाही गेलं.
घुसलेला बघायला इथं माहिती आहे का? इथं पण बघा, इथं पण छिद्र आहे, इथं पण जाऊ शकतो.
कारण तुम्ही जर ते बघून तिकडे पळाले असते. मी तिकडून येऊ लागलो. त्यानं पायऱ्या वाटायला हा, दिसला की पळालं तर नाही, त्याला बघितलं इकडे.
इथं बसलाय वरती येऊन, खालून बघितलं की इथं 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 हा कोपरा आहे ना, बघा बॉक्स ठेवलाय.
नाही, नाही, एक तास पण झाला ना, एक तास झाला.
ह्या बॉक्स ठेवलाय ना बरोबर ह्याच्या पाठीमागे कोपऱ्यात बसलाय.
बॉक्समध्ये आहे का
एक तासानं त्याला टाइम भेटलेला आहे.
तो बरोबर चढला वरती, बरोबर वरती चढला नाही, इथं बसलाय एकदम सेफ ठिकाणी.
बघा, चला, बाहेर चला.
वर गेलो.
बघा ते. ते बघा.
विशाल दा,
त्याच्यात घुसून नाही तर मधी.
हे बघितलं मित्रांनो, धामण साप किती पण वरती चढू शकतो. झाड असू द्यात. आता हे किचन आहे छोटस आणि किचनवर तो एवढ्या वरती येऊन चढलाय आणि इथे सगळे बॉक्स ठेवलेत. ह्याच्यामध्ये सगळ्या का हे बघा उंदरांच्या सगळ्या लेंड्या पडलेल्या आहेत. त्याचा अर्थ इथे उंदीर फिरतो आणि उंदीर फिरत असल्यामुळं त्याच्या शिकारीच्या शोधात साप भुकेपोटी आलेला आहे आणि इथे जाऊन लपलेला आहे. धामण जातीचा एक बिनविषारी साप आहे.
धामण जातीचं आहे का?
हा हा, धामण सहजरित्या वरती चढू शकते झाडावर किंवा उंच ठिकाणी आधार घेऊन वस्तूंचा. बिनविषारी साप आहे, घाबरण्यासारखं काय नाही. तर किचनमध्ये उंदरांचा वावर राहील असं खरकटं म्हणा किंवा असं काही ठेवू नका जेणेकरून उंदीर येतील. बॉक्सेस असेल तर उंदीर जास्त करून येतात, आहे की नाही?
ओके ओके.
आता उंदरांमुळे आलं इथं उंदीर आहे, तर आपण काय करू, याला रेस्क्यू करू. इंग्लिशमध्ये रॅट स्नेक. तो लगेच पळू शकतो, खूप चपळ असा साप असतो हा.
मग आता त्याला तुम्ही कसं
आणि डायरेक्ट हात घालायला गेली मी तर मला हाताला पण बाईट करू शकतो, कारण त्याचं पूर्ण लक्ष माझ्याकडे.
लय चप्पल आहे. ही जागा मोकळी करता का पहिले इकडं?
काय खायला? बापरे.
खाली आले का?
नाही, खाली जागा नाही त्याला, मध्ये गॅप आहे.
चालू चालू. हा येत आहे ना इथं.
खाली आलाय का?
आता हे सगळे बॉक्स काढ असतात इथले.
काढा काढा, सर्व काढा, सर्व बॉक्स काढा.
गेला का खाली?
नाही नाही, तुम्हाला सांगते मी, ठेवू नका इथं.
बघते ना, सॉर्टिंग करतोय ना.
इकडे बघा तुम्ही हाताला कशा पद्धतीने पकडतोय. तर हे बऱ्याच लोकांना वाटतं की धामण साप काय करतोय, आता आडा मारतोय, पिळा मारतोय आणि आता तो मारून. तर हे अंधश्रद्धा आहेत, हे त्याच्या सपोर्टसाठी. आपल्याला जसे हातपाय तसे सापांची शेपटी, हे त्यांचे हातपाय, शेपटीचा ते आधार घेत असतात. कशात ग्रीप घेतली आणि मला काय लक्षात येणार. विशालदा तिकडून स्टिक घाल बरं आडवी.
लयच लांब आहे तो.
धामण साप म्हटलं की लई चप्पल, लई लई चप्पल. तर आम्हाला कुठं कुठं हात घालायला लावेन, कधी गटारीत, कधी टॉयलेटमध्ये, कधी किचनमध्ये, कधी वरती.
मी सांगतो ना, सपोर्ट वरच आहे. चला चला.
चला मॅडम, चला चला बाहेर. चला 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 चला.
लय वास सोडलाय. स्मेल येते का तिचा? स्मेल वास येते का बघा.
त्याला असं वाटतं इथं लपायला जागा आहे, घुसला. साप आपल्याला घाबरतात आणि आपण सापांना घाबरतो. या सापापासून कुठलाही धोका नाही मित्रांनो. शेतात जास्त करून असतात आणि कधी कधी लोकवस्तीमध्ये उंदरांच्या शोधात आपल्या घरात म्हणा, कुठे आपल्या ऑफिसच्या ठिकाणी येत असतात.